Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. अक्कलकोट तालुक्यातील हसापूर येथे दोन हजार वीस साल रोजी शॉर्ट सर्किट लागल्याने घराला आग लागून एक लाख ते दोन लाखाचे नुकसान झाले आहे. याची भरपाई शासनाकडून मिळाली नाही. शासनाकडून गरीब नागरिकांना भरपाई मिळावी अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. तहसीलदार अंजली मरोड मॅडम यांनी दहा हजार रुपये दिले आहे मदत म्हणून. शासनाकडून आतापर्यंत नुकसान भरपाई मिळाली नाही, बायकांची तक्रार आहे अशी मुलाखत त्यांच्या कुटुंबाने केले आहे. लवकर शासनाकडून भरपाई नुकसान मिळावी अशी मागणी महिला नागरिकांनी केली. हसापूर येथे ही घटना घडली. घराला आग लागून एक ते दोन लाखांचे नुकसान झाले आहे. आतापर्यंत कुठलेही नुकसान भरपाई मिळाली नाही. अक्कलकोट तहसीलदार बाळासाहेब शिरसाट यांना निवेदन देण्यात आले. नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. विश्व ट्वेंटी फोर न्यूज जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
मती सोमनाथ दुपारगुडे.
बरं मावशी, कसं काय झालं आहे? शॉर्ट सर्किट झालं का अचानक झालेलं आहे?
Short circuit.
बरं, काय आत्तापर्यंत पैसे वगैरे भरपाई मिळाली नाही का?
काय बी नाही मिळाले.
बरं, आता मागणी काय तुमची? भरपाई मिळाली पाहिजे.
हां, भरपाई मिळायला पाहिजे.
बरं, आज तहसीलदाराला तुम्ही निवेदन दिलेलं आहे.
हं.
भरपाई मिळावून आज तहसीलदार ऑफिसला तुम्ही निवेदन दिलेलं आहे.
हं.
किती वर्ष झालं?
एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं.
हं.
आतापर्यंत कुठलीही ब पैसे मिळाले नाहीत शासनाकडून?
नाही मिळाली. पैसे नाही.
तर तहसीलदार मॅडमने काय दिले तुम्हाला? किती दिले पैसे?
दहा हजारचं चेक दिले ती.
फक्त दहा हजार दिले.
हं.
शासनाकडून कुठलं मिळालं नाही?
नाही.
शासनाकडून भरपाई मिळावी हे तुमची मागणी आहे.
हां, एवढीच मग.
ठीक आहे. प्रॉपर आसापूरचे का?
असा
हे समोर तुमचं घर जळालेलं आहे का? हे आता इथं घर होतं, तुम्ही पत्र्या शेड मारले का?
हां. हां हां.
बरं, ठीक आहे. किती लाखाचं नुकसान झालं?
पाच लाखाचं.
बरं, पाच लाखाचं नुकसान झालं आहे. तहसीलदार मॅडमनी फक्त दहा हजार दिले मदत म्हणून.
हं. दहा हजार दिले. हां, एवढंच.
ठीक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.